स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
सभेच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आदरणीय गावडे साहेब, आपल्या पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय सोपानराव भाकरे, आमच्या गावचे विद्यमान सरपंच आदरणीय दत्ता माजी सरपंच भाऊशेठ फौजिया, माजी चेअरमन आदरणीय बाळासाहेब कदम, विकास सोसायटीचे संचालक दशरथ नाना जगताप, युवा नेते संजयराव शिंदे आणि माळवाडीतील सर्व सन्माननीय मतदार म्हणून किंवा माझे सहकारी सर्व मित्र, मी कारण माळवाडी मला काही तशी फारशी नवीन नाही. मी एक 5-25 लोकांची नावं सहज आता सांगू शकतो, एवढा या माळवाडीशी माझा संबंध आहे आणि ते सर्व माझे मित्र. आता अक्षय भाकरेंपासून तर शेवटी जे बोलले त्यांच्यापर्यंत, म्हणजे स्वप्नील भाकरे सुरुवातीला बोलले आणि त्यानंतरचे अक्षय भाकरे शेवटी बोलले. अतिशय मन लावून मी सर्वांच्या मनोगत ऐकलेत. म्हणजे माझं सुद्धा तेवढं वक्तृत्वावर प्रभुत्व नाही, मी कधी बोललो नाही. मी गावामध्ये सरपंच म्हणून काम केलं, पतसंस्थेमध्ये चेअरमन म्हणून काम करतोय, परंतु शक्यतो लय बोलायचा माझा कधी संबंध येत नसायचा. जरी काही वेळ आली तर बाळूशेठ असायचे, अण्णा असायचे, दशक्रियेला गेलं कुठं तरी तेच बोलायचे. एका गावातून 4-4 माणसांना संधी नसायची, त्यामुळे कदाचित मी नाही बोललो, माझा तेवढा अनुभव नाही. परंतु आता सर्वांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्याच्यापेक्षा माझ्या भावना काही वेगळ्या नाही की साहेबांनी जे आपल्या सगळ्यांसाठी काम केले, आपण सर्वजण शेतकरी वर्गातली, भाकरेवाडीची शेती अतिशय चांगली आणि मी पण तोडकी मोडकी शेतीमध्येच मला इंटरेस्ट आहे. मला ह्या राजकारणामध्ये वगैरे ज्यादा इंटरेस्ट नव्हता. रामदास शेट्टी सांगितलं, हा विषय एक वर्षापूर्वीपासूनचा चालला होता की तुम्हाला तिकीट घ्या, अमकं करा. मी रामदास शेटला सांगायचं की आपण द्राक्षातली माणसं, आजचा फवारा आज करावा लागतो, आजचा उद्या मारला तरी चालत नाही. आता तुम्ही त्या द्राक्षामध्ये नाही म्हणून तुम्हाला त्याची एवढी कल्पना नाही, पण द्राक्षाचं काम असं असते की आता दुपारी जर पाऊस झाला आणि फ्लॉवरिंगमध्ये जर बाग असेल तर ते ट्रॅक्टर चालू नाही तर 2 ट्रॅक्टर लावू, पण तो बाग फवारून काढायचा म्हणजे काढायचा, असं काम असतं. त्यामुळं जबाबदारीचं काम आहे. कुटुंब माझं मोठं आहे, सगळी जबाबदारी माझ्यावर असायची, त्यामुळं खरं तर मी ही गोष्ट नको म्हणायची. पण साहेबांचं एवढं काम आणि एखादा माणूस आपल्याला एवढा आग्रह करतो किंवा काही गोष्टी विश्वासाच्या आहेत म्हणून मी ती उमेदवारी स्वीकारली. आणि गावडे साहेबांनी आपल्यासाठी केलेलं काम, त्यामध्ये आपल्या शेतीसाठी ज्या पूरक गरजा आपल्या असतात त्यामध्ये प्राधान्याने पाणी, लाईट आणि रस्ते या 3 गोष्टी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जेव्हा एखाद्या गोष्टीची आपल्याला गरज असते त्याची किंमत कधी कळते, जेव्हा ती आपल्याकडे उपलब्ध नसते तेव्हा कळते.
असं माझं प्रामाणिक मत आहे. आपल्याला ताणच नाही ना, आपल्याला एखाद्याने बिसलरी जरी आणून दिली तर आपण पेत नाही. पण जेव्हा आपल्याला खरोखर ताण लागली त्यावेळेस बिसलरी नाही, साधं विहिरीतलं पाणी असलं तरी आपण आणतो. म्हणजे आपली परिस्थिती आता मला असं वाटते अशी झाली की साहेबांनी विकास केला, खरी गोष्ट आहे, सडकापासून तर आज कॉन्क्रीट रस्त्यापर्यंत आपण आलोय. त्यांनी जो सगळा खडतर प्रवास हा सगळा केलाय, म्हणजे ती तळतळ त्यांना वाटते आणि अशा माणसाला पक्षानं ती उमेदवारी नाकारायला नको होती, त्यांच्यावर तो अन्याय करायला नको होता आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आणायला नको होते. ही आपल्या सगळ्यांची भावना आहे आणि त्या भावनेच्या पोटीच आपण सर्वजण आज साहेबांनी जो निर्णय घेतला तो का घेतला, कसा घेतला याच्यात आपण खोलात गेलोच नाही कोणी. साहेब जे करतील त्याच्या पाठीमागं आपण राहिलो. आपण बरीच स्थित्यंतर पाहिली असतील आतापर्यंत की ह्या पक्षातून तिकडे गेला, तो त्याच्यातून तिकडे गेला, पण एकही घटना माझ्या माहितीनुसार अशी नाही सुरेश की माणूस गेल्यानंतर त्याच्या मागे सर्व माणसं गेली. पण आपल्या साहेबांनी जो निर्णय घेतला आणि आपण जे घड्याळाचे सर्व कार्यकर्ते होतो, तुम्ही वाडी असेल नाही आपल्या पूर्ण माशापासून तर घाटावरपर्यंत एखादा माणूस मला असं सांगा की तो घड्याळाचं काम करत होता पण आपण कमळात गेल्यामुळे तो माणूस कमळात आला नाही, असा एकही कार्यकर्ता माझ्या दृष्टिक्षेपात आला नाही. आता सर्व मतदारसंघामध्ये ह्या आपल्या पंचायत समितीच्या माझा फिरण्याचा योग आलाय आणि तुम्हाला आवर्जून मी सांगतो की भाकरेवाडीमध्ये राजू शेठ बरोबर मी सगळ्या घरांमध्ये जवळजवळ आलो. म्हणजे इथं जे वातावरण मला जाणवलं किंवा इथला जो उत्साह कार्यकर्त्यांचा तुमचा सर्वांचा मला जाणवला तो अतिशय वेगळ्या प्रकारचा आहे. आणि तुम्ही सर्वांनी जी भावना व्यक्त केली साहेब यांनी, कार्यकर्त्यांनी, की आम्ही एवढं मतदान करू, एवढं मतदान 75% करू, 80% करू, मला 100% विश्वास आहे ही माणसं त्यांच्या विश्वासाला पात्र ठरतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि त्याबद्दल मी खरं तर सर्व माळवाडीकरांचं आभार मानतो किंवा स्वागत करतो. आणि आपण सर्वांनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवत आहे, त्यामुळं या 7 तारखेला आपण सर्वांनी कमळाच्या समोरचं बटन दाबून आदरणीय राजेंद्र दादा गावडे जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समितीसाठी माझी मिसेस सुनीता कड यांना प्रचंड बहुमताने विजय करावं अशी मी आपणाला सर्वांना विनंती करतो आणि माझी
आता
माता भगिनींनो, साहेबांनी काय केलेलं आहे ते मला ते काही सांगायची गरज नाही. मी लहानपणापासून पाहत आलोय, आपल्या सगळ्यांना काम तर त्यांची माहितीच आहे. आता आम्ही 7-8 जण एका वर्गातले मित्र आहे, सोबतच शाळेला होतो. प्रत्येकाला रोज फोन करून सांगतो या माणसांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे आणि भविष्यात काय करणार आहे.
हे तर आपला विकास दिवसेंदिवस होणार आहे. तर कोणी बाई आयरा गैरा येतात, काही पण सांगायचं, खोटं नाटक हे असं केलंय, व्हॉट्सअपवर चुकीचं हे करतात आणि तरुणांना बाळवण्याचा प्रयत्न करतात. पण मी पोरांना कायम सांगत असतो, आपल्या कामाचा माणूस हाच आहे. आज आपल्याला पाणी म्हणून आपल्या सगळ्या गोष्टी चालल्यात, म्हणून थोडे पैसे आले म्हणून आपल्या लोकांना काय काय वाटतं बुवा, मी काय करून काय नाही. काही छोट्या छोट्या निवडणुकीत जरी हे झालं तरी त्यांना असं वाटतं आम्ही काय केलं काय नाही. तर ह्या माणसांचं कार्य काय आहे हे सर्वांना माहिती आहे. भविष्यात हे माणूस आपल्यासाठी काय करतं हे पण माहिती आहे. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे आणि मी पण तरुण मित्रांना माझा नेहमी सांगत असतो, 100% आपल्याला राजू दादा आणि त्यांच्या सोबत जे असेल त्यांना 1001% विजय आपला लीड हे आपल्या वाडीतूनच पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद अक्षय.
महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत आणि पावन झालेल्या पवित्र सभा मंडपामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात सगळ्या कार्यकर्त्यांनी चर्चा केली. मी काय आता लांबलचक काम सांगणार नाही. मी म्हणलं बा लवला म्हणलं तू बोल, योगेशला म्हणलं तू बोल, इकडं भाकरे साहेब आले पण अविनाश शेठ नाही आले, बाहेर गेले. बरीचशा मंडळींनी या ठिकाणी विलासला म्हणलं तू बोल. ही सगळ्यांनी आपण जे बोलणार तेच सगळे बोलणार आहे. या उदत्त हेतून या ठिकाणी आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांना पाहिल्यानंतर मन भरून आलं. कारण मित्र, लोकशाहीचा कणा लोकांमुळे माणूस मोठा होतो आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आपले साहेब. आता पंचायत समिती उमेदवार आदरणीय सुनीताताई कड त्यांचे मिस्टर बसले. मला त्यांचं या ठिकाणी गोड कौतुक करायचं. एकदम सज्जन, साधा, भोळा आणि सगळ्यांना मिळून मिसळून घेणारा माणूस, म्हणून सगळेजण त्यांच्या उमेदवारीबद्दल टाळ्या वाजवून स्वागत करा. आणि सगळ्यांना विनंती, कुठं खाली वर करू नका, जे वर तेच खाली आणि जे खाली तेच वर. कारण पिंपरखेडची त्यांची सासरवाडी आहे आणि आम्ही पिंपरखेडमध्ये फिरत असताना मित्र अख्खं पिंपरखेड बदलले. आम्ही 2 महिने दिवस तिथं घातले. म्हणून इतिहास करणारी ही निवडणूक आहे आणि इतिहास घडवणारी ही निवडणूक इतिहासामध्ये त्याची नोंद होणार आहे. साहेबावर झालेला अन्याय, आपली केलेली कामं, आता यांनी सांगितलं लाकूड लावलं होतं, single phase, 2 phase, 3 phase, रस्ते.
मान्यवरांनी सगळ्यांनी सांगितले, शेतीबद्दल सांगितले, पाण्याबद्दल सांगितले, लाईट बद्दल सांगितले. खरं साहेब मी छोटासा होतो, छोटा असल्या कारणानं मला सांगायचे का तू फक्त मोटरचं काम कर.
आम्ही मोटर बशी होतो, सोमा असायचं, भरत असायचं, आम्ही बरेचसे जण या पट्ट्यामध्ये आणि सर्वच ठिकाणी. असं नाही का फक्त महादेवापाशी प्रॉब्लेम होता, पानत्यावर नव्हता किंवा बैरवाडीला नव्हता. हा प्रॉब्लेम इतका मोठा होता, आम्ही छोटा असल्या कारण एक दगड ठेवायचा आणि दगडावरती उभं राहून बटन दाबायचं. बटन निवड दाबून पाठीमाग घरी निघून नाही यायचं, मोटर पशी थांबायचं. कारण का लाईट इतकी छोटी होती की रात्रीच्या बारी जो आपण कंदील लावतो ना त्याही पेक्षा कमी लाईट येत होती. ज्या वेळेस आमदार साहेबांनी जो विषय वळसे पाटलांपाशी काढला आणि लाईट ज्या वेळेस चालू झाली त्यावेळेस आमच्या माथ्यामध्ये प्रकाश पडला. आमचे वडील माझ्याकडून मोटर जळाले, एकदा डेंग लावायची त्याला, स्टार्टरवर राहत नसेल, त्यामुळं त्यामध्ये स्टार्टर मध्ये एक लाकूड वाचायची पद्धत होती. ती पद्धत सगळ्यांना माहित असेल, माझ्यामध्ये कोणी नसेल असं नाही. माझे चुलते कारभारी असल्यामुळं, मला छोटा असल्यामुळे मला दुसरं काही काम नव्हते, मला तू मोटर बशी जाऊन बस आणि तेवढं मोटर तू मात्र मोटर चालू राहिलं पाहिजे. माझ्या ध्यानात फक्त मोटर चालू राहिलं पाहिजे. जेव्हा डीपीची फ्यूज गेली साहेब, मोटर झाला दूर, मोटरचा दूर झाल्या चुलते म्हटले संतू मोटर आपलं जळालं कसं, शेजारचं नाही जळालं. आम्ही छोटा असल्या कारण ते डेंग काढायचं एवढं सोपं आहे का? एकदा दाडसाने डेंग काढले पण असा झटका बसला, असा फेकून दिला लांब. पण घरची परिस्थिती असल्यामुळं मला ते डेंग मात्र काढायची आणि टाकायची चांगली सवय होती. ती लाकूड एवढं फिट बसायचं ना, काढता काढता नाके व्हायचं. करंट बसल्यानंतर कळालं की लाईट मात्र कोणतरी नेता व्हायला पाहिजे आणि लाईट मात्र कुठून येते की लाईट येता येता संपते. असा माझा ग्रह होता की या माळवाडीपर्यंत व्यवस्था आहे ना, लाईट संपते. पाण्याची जशी आट येते ना, पाण्याची आट जशी येते ना, माणसं म्हणते आता लाईट गेली त्याच्यामुळे पाण्याची आट आली. तशी आम्हाला वाटायचं ही लाट आट येते का आपल्यापर्यंत व्यवस्था. आम्ही मात्र आहे ना, संकनाला पण माहित असेल त्या गोष्टी सर्व. इथं मात्र साहेब कोणाला नाही, ही डीएमची पद्धत ही सर्वांना माहिती आहे. आणि ती लाईट आपल्या माध्यमातून या माळवाडीपर्यंत नाही तर ह्या बेट भागाच्या कानाकोपऱ्यापर्यंत तुमचा आशीर्वाद घेऊ तेवढे थोडे. तुम्ही हे 11 केव्हीचं सबस्टेशन टाकळे हाजीमध्ये पहिल्यांदा आणलं आणि आमची ती डीएमची पद्धत गेली. आम्ही जो आज मिरवतोय ना या गाड्या बंगल्या, हे सर्व तुमच्या माध्यमातून झालेले आहे. हे रस्ते हे सर्व तुमच्या माध्यमातून झालेले आहे. आज कोणी काही म्हणत पण याला काय अर्थ नाहीये, याला काय अर्थ नाही साहेब. खर तर काम सांगितली आबाचा सभामंडप आहे, कोणी सांगत नाही की आमच्या मंदिराला सभामंडप नाही, की आमच्या जातोय त्या ठिकाणी पूल नाही.
असं कुठलंच गाव म्हणणार नाही, माळवाडी तर नाहीच, पण ह्या बेट भागात कुठं विकास राहिलेला नाही. आणि हे तिघ जण उमेदवार घेत्या, मी एकाला कोणाही नाव ठेवणार नाही. प्रकाश भाऊ हे बरेच जण आहे, त्यांचे मित्र परिवार आज उभे आहेत. आपल्या सर्वांना सांगतो, एक सुद्धा मतदान कुठं जाणार नाही, याची दक्षता आपण पण सर्वांनी घ्यायची. माळवाडीतून जे लीड भेटणार आहे साहेब, खर तर ज्या भागातून लीड भेटल त्या भागात मात्र पहिल्यांदा आपण विजय सभा चालू करायची. माळवाड्याची लीड घेण्याची पद्धत गेली 10, जसं तुम्ही राजकारणात आले तेव्हापासून आमच्या हातून मात्र एकदा चूक झालेली आहे. या प्रांगणामध्ये आम्ही बाबुरावचं काम केलं साहेब खरं, आणि त्या ठिकाणी मात्र आम्ही चुकले गेलोय. त्या ठिकाणी जर आम्ही तुमच्यासारख्या पाठीमागे जर लोक जर असती तर आज लाल दिवा त्या काळात जर भेटला असता तर माझ्या मते कोणाला शेती करायची गरज लागली नसती. कारण की इतका मोठा माणूस जेव्हा कळला त्यावेळेस, जेव्हा ते पडले त्यावेळेस आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हुरहुर वाटली. त्या दिवशी नाही वाटली, 5-6 वर्षांनी वाटली की आपण चांगला माणूस गमावला. आता तीच वेळ आलेली आहे साहेब, काम भरपूर झालेले, आता काम मागण्याची आमच्या वेळच नाही, काम सर्व झालेले, काम जे राहिलेले ते राजूदादा आहे ना, काही 5-6 रोड राहिले असतील, ते 5-6 रोड एका झटक्यात मारतील. 5-6 रोड हे तुम्ही कुणी ध्यानात ठेवून धरू नका की आपलं रोडचं काम होणार नाही, हे असं कुणी मनात धरू नका. जी राहिलेली काम आहे ती राजूदादा नक्की करतील. आणि साहेबांच्या माध्यमातून आपल्याला चांगला मुलगा, बिगर व्यसनी आपण म्हणतो ना घरामध्ये, बिगर व्यसनी जर मुलगा असेल तर आपली प्रगती नीटनेटकी होईल. आज माळवाडी या ठिकाणी असं परिस्थिती साहेब, तुमच्यासारख्याचा आशीर्वाद असल्यामुळं आमची वाडी सुबल आणि सुबलम आहे. कुठल्याही प्रकारचा कुणालाच त्रास नाही, कोणी दंगा मस्ती पण करत नाही. ही अशी शांतता इथून पुढल्या काळामध्ये राहील अशी मी राजूदादाला तुमचा आशीर्वाद आमच्या वाडीवरती राहील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि मात्र विजय सभा ही माळवाडीतून ह्या सगळ्यांच्या वतीने आपल्या सर्वांना सांगतो की विजय सभा ही ज्या गावातून लीड भेटेल त्या ठिकाणून चालू करायची. मग ती भले जामूत का असानी किंवा हे मसक असानी, पण माळवाडीतून जर लीड असेल तर त्या ठिकाणून तुम्हाला विजय सभा चालू करावं लागेल, एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
ते येड्या बाबळी खाली राहून काटच टोचतील. आणि काही काही आमचे तरुण मित्रमंडळी आहेत, त्यांचं काय म्हणणं असतं, अरे राजू शेठ बोलत नाही आले गेले तर. अरे राजू शेठ बोलले नाही तर पण राजू शेठ तुमचं काम मात्र हमखास करणार आहे. राजू शेठ तुमच्यावरती कुठला खोटा गुन्हा दाखल करणार नाही, कधी पोलीस स्टेशनला फोन करून सांगणार नाही याच्यावर दोन पट्टे टाक. अरे राजू शेठ फक्त विधायक आणि विधायकच काम करेल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, साहेब तुम्हालाही सांगतो, तुमचं काय आहे सगळं सरळ आहे. तुपाच्या बरणीत बोट घालायचं, बोट वाकडं करावं लागतं कधीतरी. तुमचं सगळं सरळ चाललंय, सरळ करून नाही वाकड्याला वाकडच चाललं पाहिजे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही आपलं जुन्या राजकारणावरती जाता, आता जुनं राहिलेलं नाही. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट सांगतो, मागच्या मागच्या आठवड्यात आपल्या राज्याचे नेते स्वर्गीय अजितदादांचं निधन झालं. तुमच्या आमच्यासारखा प्रत्येकाच्या कुटुंबातलं कोणीतरी गेलं, या दुःखानं प्रत्येकाला वाईट वाटलं, साहजिक आहे, कारण आपल्या जिल्ह्याचा नेता गेलाय, राज्याचा नेता गेलाय, सगळ्यात मोठं नुकसान झालं आपल्या जिल्ह्याचं झालं. पण काही जणांनी त्याच्यावरती राजकारण चालू केलं. मित्रांनो, मेलेल्या मड्यावरचं मडकं हाना ही लोक आहेत, त्याच्यावरती कोण काय करतं मला त्याच्यात जायचं नाही. पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, दादा गेले, नुकसान आपलं 100% झालेलं आहे. परंतु अरे दादा गेले तिकडे दुसऱ्या दिवशी आपल्या इकडं माणूस 10 दिवस बाहेर पडत नाही, तिकडे दुसऱ्या दिवशी अमकं तमकं सुतक बितक काय नाही त्यांना, सत्तेचा सारीपाट चालू झाला, कोणाला काय भेटेल याच्यात वाटाघाटी चालू झाल्या. आणि हे इकडं रॅली काढत्यात दादाला श्रद्धांजली. अरे ज्या दादाने सांगितलं माझा बारामतीत गेल्याच्या नंतर कधी माझा बॅनर नाही लागला पाहिजे, उभ्या बारामतीत कधी बॅनर नाही लागला, आपल्या गावागावात चौका चौकात बोर्ड लागले दादाला भावपूर्ण श्रद्धांजली. अरे श्रद्धांजली द्यायची दादाला तर दादाचं अनुकरण करा, दादाचे विचार आचरणात आणा. त्या गोष्टी सोडून दिल्यात. आमच्या आमच्या गावात रॅली, आमच्या आमच्या गावात दादाच्या असती. अरे काय धंदा लावलाय तुम्ही, मला त्याच्यात जायचं नाही. परंतु एकच गोष्ट सांगतो साहेब, आपण पक्ष बदललाय. कोणी म्हणतं साहेबांनी पक्ष बदलला, साहेब आपल्या नशिबात राजयोग होता आणि देशात नरेंद्र हे, राज्यात देवेंद्र हे आणि मारवाडी नगरीमध्ये राजेंद्र हे, एवढं लक्षात ठेवा. कारण वरपासून खालपर्यंत सगळी सत्ता भाजपाची आहे. आणि राजा साहेब हे बघा, एखाद्या सैन्याचा सेनापती जेव्हा धारा, एखाद्या सैन्याचा सेनापती जेव्हा धारापरती पडतो तेव्हा सैन्य सैरभैर होतं. या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आमचा नेता होता राजेंद्र सॉरी अजितदादा होते, अजितदादा गेलेले, ते सैन्य सगळे सैरभैर झालेले, ते सैन्य काही दिवसांनी आपल्याकडे येणार आहे. आपण अगदी योग्य वेळेत गेलो, उद्या कोणी म्हणायला नको अरे पक्षाला नेता राहिला नाही म्हणून हे इकडे गेले. अरे आम्ही छाती ठोकपणाने सांगू, आम्ही गेलो, आम्ही आमच्या हिमतीवरती गेलो, आधी गेलो, उद्या कोणी आमच्याकडे बोट दाखवायला नको आम्ही काय गेलो, कशासाठी गेलो. अरे आम्ही गेलो आमच्या 60 वर्ष साहेबांनी, माझं वय नाही माझ्या बापाचं वय नाही, एवढं वय त्या माणसाने काम केलं, त्या माणसावरती तुम्ही शिंतोडे उडवता, त्या माणसाला तुम्ही काय काय नाही ते. आणि आता तुम्हाला दादाचा कळवळा आला, दादानी हे केलं. अरे आजपर्यंत तुम्ही दादाच्या विरोधात काम केलं, दादाच्या विरोधात सगळ्या गोष्टी केल्या आणि आज तुम्ही सांगता. मला एकच गोष्ट सांगायची, एवढं लक्षात ठेवा, आपण गेलो, राजूदादा आले, राजूदादा आपल्या नावात राजयोग आहे, आपल्याला राजयोग आहे, आपण भाजपमध्ये गेलो. आणि एकच गोष्ट सांगतो, उद्या पुणे जिल्हा परिषद सत्ता सुद्धा भाजपाची येणार आहे. कारण ह्या सैन्याला सेनापती राहिलेला नाही, हे सैरवैर झालेले, जे निवडून येतील तेवढे राहतील, बाकीचे उद्या आपली दार थोटवायला येणार आहे. तेव्हा दादा साहेब लक्षात ठेवा, कोणाला घ्यायचं कोणाला काय करायचं, कारण ही खिचडी सगळी परत इकडे येणार आहे आणि सत्ताही आपली भाजपाची येणार आहे. त्यामुळे राजू दादाला आपल्याला निवडून द्यायचं. का द्यायचंय? तुमचा माझा वैयक्तिक स्वार्थ नाही याच्यामध्ये.
राजूदादाला निवडून द्यायचं तर राजूदादा निवडून आला तर अरे तुमच्या आमच्या शेतीचा प्रश्न आहे, तुमच्या आमच्या वाडी वस्तीवरती आपल्या माळवाडीत मला वाटतं कुठला रस्ता करायचा राहिला नाही, एकच रस्ता आहे, कॅनलचा रस्ता. राजूदादानी तो मी सांगायच्या आधी राजूदादा म्हणले आपल्याला तो रस्ता करायचा आहे. आता अनेक गोष्टी आहेत तो राजूदादा करणार आहे. बाकीचा मला वाटतं माळवाडीत कुठला करायचा रस्ता राहिलेला नाही. प्रत्येक वाडी वस्तीवरती डीपी आलेली आहे, प्रत्येक घरापाशी लाईट गेलेली. आणि आता मला वाटतं लाईटचं एक सबस्टेशनचं दुसरं काम आपल्या सबस्टेशन शेजारी चाललेलं आहे. थोडक्यात म्हणजे ते आपण घराचे इन्व्हर्टर बसतो ना त्यासारखं सबस्टेशन होणार आहे. म्हणजे ते बॅटरी बॅकअपचं एवढं मोठं सबस्टेशन आहे, किती काय ते आकडे मला माहित नाही, पण ते आता सबस्टेशनचं काम चालू झाले. ते कोणाच्या याने झालं? गावडे साहेबांच्या याने झालं. ते मांडणारं कोण होतं? गावडे साहेब होतं. या भागातून 410 कोटीचा रस्ता गेला, तो कोणी केला? गावडे साहेबांनी केला. मी या गोष्टीचा साक्षीदार आहे. एकदा गावडे साहेबांना नामदार वळसे पाटील साहेबांनी जेवायला बोलवलं होतं आणि रस्ता मंजूर झाला होता. पण वळसे पाटील साहेब सांगायचे, साहेब तुम्ही जेवायला या. गावडे साहेबांचं एकच, साहेब तुम्ही दोन रस्ते तिकडून नेले, आमच्या इकडे गेलं तर लोकांना आम्हाला तोंड द्यावं लागतं, रस्ता झाला पाहिजे. गावडे साहेब वळसे साहेब म्हणायचे, साहेब तुम्ही जेवायला बसा पहिला, आपण जेवायला बसलं तरी साहेबाचं तेच चाललं होतं, रस्ता आमचा झाला पाहिजे. साहेब म्हणले तुम्ही जेवा तर खरं. जेवण झालं, वळसे साहेबांनी सांगितलं गावडे साहेब आपला रस्ता मंजूर झालेला आहे. परंतु त्याच्यानंतर मला वाटतं विधानसभेची आचारसंहिता आली, त्याच्यात अनेक अडचणी आल्या. शेवटच्या दिवशी रस्ता झाला, रस्त्याचं ऑनलाईन उद्घाटन झालं आणि रस्ता मंजूर झाला. परंतु त्याच्यानंतर मला वाटतंय राजूदादा याला साक्षीदार आहेत, मला वाटतं केंद्र सरकारचा याला काहीतरी निधी, केंद्र सरकारचा एक सचिव त्या बांधकाम खात्यात नाही मला वाटतं तो नॅशनल हायवेच्या त्या सचिव होता, राजूदादांचे मित्र आहेत ते. राजूदादांनी त्यांना सांगितलं थोडं आमच्याकडे लक्ष द्या. साहेबांनी राजूदादाकडून फोन नंबर घेतला त्यांचा, त्यांना फोन झाला का रस्ता, कधी काम चालू व्हायचंय? त्या माणसाने, सचिव लेवलचा माणूस, IAS माणूस म्हणजे तो कलेक्टर लेवलचा माणूस, राजूदादांना फोन केला, सांगितलं राजूदादा साहेबांना तेवढं सांगा राव, साहेबांचा रोज मला फोन येतोय, रस्ता झालेला आहे, सगळं होणार आहे, पण काही देवाणघेवाणीच्या आतल्या गोष्टी असतील ते सगळं होईल, रस्ता होईल. त्या माणसाने 410 कोटीचा कॉन्क्रीटचा रस्ता केला. तो शिक्रापूर पासून निघलो तर आपण डायरेक्ट मंचर पर्यंत जाणार आहे. कोण करणार आहे? तुम्ही केरेनारे निवडून देणार, दिला 5 लाखाचा रस्ता, दिला 50,000चा रस्ता, याने आपला विकास होणार नाही. आपला विकास करायचा असेल तर राजूदादाच्या मागे आपल्याला भक्कमपणाने उभं राहायचंय. राजूदादा निवडून येणार आहे. उद्या भाजपची सत्ता पुणे जिल्हा परिषदेत जाणार आहे आणि भाजपची सत्ता आल्याच्या नंतर उद्या देवेंद्र फडणवीस आहे, राज्याचे मुख्यमंत्री आहे, आपल्या पुणे जिल्ह्यात चंद्रकांत दादा पाटील आहे आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आहेत, इकडे राहुल दादा कुल आहे. ही सगळी हक्काची माणसं आपल्या माणसाच्या सोबत आहे. का आहेत? कारण साहेबांनी त्या यांचं वय नाही तेवढं साहेबांनी काम केलेलं आहे. आदराने प्रत्येक माणूस साहेब गेले तर वागतो तिथं. आम्ही पुण्याला प्रवेशाला गेलो, राहुल दादा कुल आले तिथं. राहुल दादा कुलांनी सांगितलं राजू दादा तुम्ही घाबरायचं काम नाही, आम्ही ह्या पक्षात आलो तेव्हा मी नवीन होतो, मला ह्या अडचणी आल्या, आज मी 15 वर्ष झालं, 3 टर्म आमदार झालो. राजू दादांना तुम्हाला सांगतो भविष्यात 2026 नंतर नवीन जनगणना होईल, 2031 ही, 2031च्या नंतर जी जनगणना होणार आहे त्या कदाचित आपलं नशीब असेल, त्या माणसाच्या नशिबात राजयोग आहे. तुम्हाला ही गोष्ट सांगतो, उद्या जर एखादा नवीन मतदारसंघ झाला तर भविष्याचं नेतृत्व आपल्या भागातून तयार होणार आहे.
आणि त्याच्यासाठी आपल्याला उभं राहायचं, एवढीच गोष्ट सांगतो. चुकलं मागलं एखादा शब्द कोणाला माझ्याकडून अनुदान केला तर माफी मागतो. आणि येत्या काळात साहेब ह्या भागात बेड भागात तुम्ही या. बेड भागात जुन्या काळात म्हणतात लोक, जर एखाद्याला शिक्षा द्यायची म्हणलं तर बेड भागात त्याला नोकरीला पाठवलं जायचं. हा बेड भाग सगळ्या भागांना जोडून टाकला. आता नवीन एक नवीन हायवे झाला, तुम्हाला सांगतो 14 नंबरवरून त्या मंगरूळ पारगावरून तो तसा तो आपल्या भागडीपर्यंत त्या ह्या हायवेला तो रस्ता जोडलाय, तो सुद्धा कॉन्क्रीटचा आपल्या रस्ता एवढा तेवढा मोठा कॉन्क्रीटचा रस्ता झाला. हे विषय पुढे मांडणारी लोक पाहिजे. कोणी म्हणन त्यांनी केलं का सरकार यांचं होतं, अरे पण तिथं मांडता आलं पाहिजे. तिथं मांडणारा माणूस भक्कम आहे, तो गावडे साहेब आहे. गावडे साहेबांचे हात जर बळकट करायचे असेल तर आपल्याला या भागात पेठ भागात साहेब तुम्ही पूर्वी घड्याळ फुलवलं, या भागात आता आपल्याला कमळ फुलवायची. कमळाची आम्ही शेतकरी माणसं आहे, शेती करणारी, शेतीत आम्ही मनभर विकलं तर ट्रॉलीभर आम्ही कमवतो, पिकवतो. आणि ह्या भागात आपल्याला कमळ फुलवायचंय, कमळाची शेती करायची या भागात. आणि कोणी काही सांगल अमकं झालं तमकं झालं, अरे ध्येय धोरण करणार उद्याच केंद्राचं सरकार आहे. चुकीच्या पद्धतीने मेसेज पाठवला जातो, अरे या सरकारने अमकं केलं तमकं केलं. अरे मला सांगा, आपले आई बाप पहिले दोन टोल्या दोन ट्रॅक्टर कांदा काढायचे, दोन ट्रका कांदा काढायचे. आज आपल्याकडे प्रत्येकाकडे 10-10 ट्रॅक्टर, 10-10 गाड्या कांदा झालं, कांद्याचं उत्पन्न वाढलं. सरकारला दोष नका देऊ, आपलं उत्पन्न वाढलं. आणि मग आपण ठीक आहे, आपण शेतकरी आहे, पण उत्पन्नावरती आपण कुठेतरी शेतीवरती विक्रीवरती काम केलं पाहिजे. या बाकीच्या गोष्टीत आपण नंतर बोलू. येत्या 7 तारखेला आपल्याला राजूदादा पुढचं कमळाचं बटन दाबायचंय आणि राजूदादाला प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.